आधारभूत धान खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करा अशा मागणीचे निवेदन विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था संघ गोंदिया जिल्हातर्फे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. आधारभूत धान खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करण्यात यावे. जिल्ह्यातील धान उत्पादक शेती बघता हलक्या स्वरूपाचे धान कापणे सुरू झालेले आहे. त्या कारणाने शासनाने सुद्धा शेतकऱ्यांसाठी लवकरात लवकर शासनस्तरावर सर्व कार्यवाही करून लवकरात लवकर आधारभूत धान खरेदी केंद्राचे पर्याय धान उत्पादक शेतकऱ्यांना निर्माण करून द्यावे, अन्यथा धान उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत पडून खुल्या बाजारात व्यापाऱ्यांना बळी पडून आपले नुकसान करून घेतो, हे शासनाने समजण्याची गरज आहे आणि लवकरात लवकर आधारभूत धान खरेदी केंद्र सुरू करणे गरजेचे आहे, अशा मागणीचे निवेदन विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था संघ गोंदिया जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी गोंदिया यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी डोमाजी बोपचे, प्यारेलालजी गौतम, शंकर पटले, डॉक्टर योगेश हरिनखेडे, बाबूलाल पंचभाई आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.